पाठवली का हो मग? हां, जन्मपत्रिका पाठवली काय मनीषाची मोबाईलवर?
हो, पाठवून दिली, पाठवून दिली. तिनं पाहिली नाही अजून, पाठवून दिली.
असं काय, बरं केलं. अहो बापा, देव करो गुण जुटले पाहिजेत. हं? गुण जुटले की झालं मग. तसं तर पोरगी नापसंत करायसारखी आहेच नाही आपली. पोरगी चांगली आहे, पोरगाही चांगला आहे का हो, आहे की नाही? चांगला आहे पोरगा, शांत स्वभावाचा वाटते आणि दिसायलाही चांगला आहे. गरीब एकुलता एक आहे, प्रॉपर्टी आहे, सगळं काही व्यवस्थित आहे. हं? सुखात आहे ना आपली मनीषा.
हो, आता दिसून तर राहिलं बा चांगलं, शांत स्वभाव दिसून राहिला. आता काय व्यसनी नाही आहे तसा, कारण की कसं आहे म्हणजे एवढं थोडी फसणार आहे आपल्याला गंगाबाई. गंगाबाईच्या सुनीचा भाऊच आहे की नाही?
नाही नाही, व्यसनी गिसनी नाही आहे तो. प्रियाचा भाऊ आहे, एवढं थोडी फसणार आहे प्रिया. तसे तुम्ही इकडून तिकडून विचारपूस करा म्हणा, एकदम भरोशावर नका बसू कोणाच्या. पण मला तरी वाटते बा, व्यसनी गिसनी तर वाटत नाही पोरगा. आई, मला हे लग्न नाही करायचं. मला नाही नाही करायचं मला लग्न, अजिबात लग्न करायचं नाही मला. काय काय बोलली तू? तुला लग्न नाही करायचं? हं? काय पागल गिगल झाली काय तू? आता पाहुणे पाहून गेले, आता म्हणतो मला लग्न नाही करायचं. काहून? काय खराबी आहे त्या पोरात? काय खराबी आहे काय त्या पोरात? एवढा चांगला शिकला सवरला आहे, घरी प्रॉपर्टी आहे, एकूण तर एक आहे. हं? खराबी काय आहे? दिसायला सुंदर आहे, मग काहून लग्न नाही करायचं तुला? बस मला नाही करायचं आहे लग्न, नाही करायचं मला. नाही आवडलं मला सर, संबंध नाही आवडला मला, स्थळ नाही आवडलं. स्थळ नाही आवडलं? काहून, काय झालं त्या स्थळाले? हं? तुला काय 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 अंबानीच्या घरचं स्थळ येणार आहे का स्थळ आता? हं? स्थळ नाही आवडलं, स्थळ नाही आवडलं करून राहिली. एवढा चांगला सोयरा भेटला, हं? तरी म्हणतो मला आवडलं नाही. ननद नाही, धीर नाही, जेठ नाही, सासू सासरे आहेत फक्त, ते बी जीवावर येऊन राहिले का तुझ्या? आई, तसं नाही, मला फॅमिलीचं काही नाही. फॅमिली खूप मोठी असली तरी मला आवडते, पण मला नाही आवडलं त्यांचं घरचं वातावरण नाही आवडलं. वातावरण नाही आवडलं? हं? काहून, काय झालं त्याच्या घरच्या वातावरणाले? झालं काय? असं आता समजलं, तुझ्या कुठेतरी काहीतरी बाहेर अफेअर चालू आहे, हाय ना? आई, काही बोलतं का तू? हं? काही बोलतं काय? बाबा, सांगा ना बाबा आईले, आईला सांगा ना, आई काही बोलून राहिली. तोंडात वाटलं ते बोलून राहिली, मनात वाटलं ते बोलून राहिली. काही बोलतं. तुला कसं माहीत माझं अफेअर चालू आहे? मग काहून लग्नाला मना करून दिलं तुया? हं? काहून लग्नाला मना करून दिलं? काहून तू लग्न नाही करून राहिली? हं? सगळ्यात पहिले पाहुण्यासमोर बसली, साडी गिडी घालून बसली, हो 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 बोलली आणि आता वेळेवर नाही म्हणून म्हणून राहिली. काहून असं असं काहून?
आई, आई, मला नाही आवडलं आई, ते नाही आवडलं, त्यांच्या घरचं वातावरण नाही आवडलं मला, स्वभाव नाही आवडला मला पोराच्या आईचा. पाहिलं मनीषाचे बाबा, पाहिलं तुमच्या लाड प्यारचा नतीजा पाहिला तुम्ही? म्हणून तुम्हाला म्हणत होती मी 2 वर्षापहिले तिचं लग्न करून टाका, इले शाळा शिकू नका. पण तुम्हीच तुम्ही शिकवलं खूप मोठं. हं? लय मोठं शिकवायचा तुम्हाला शौक होता. काय तर म्हणे मास्तरची पोरगी आहे म्हणे, लोक नावं ठेवतील. पाहिलं हं? कशी तोंडफोड उत्तर देऊन राहिली ती.
अरे थांब जरा, थांब. काय झालं बाई मनीषा? हं? काय झालं काय? शांततेत सांग मले. ए, तू आईला जाऊ दे, तू ये इकडे ये, माझ्याजवळ बस तू, शांततेत सांग मले काय खराबी आहे बाई त्या पोरात.
बाबा, बाबा, तुम्ही पाहिलं नाही का बाबा, त्याची आई कशी बोलली? तिची आई कशी बोलली, प्रिया वहिनीची काकू काय बोलली की तुला झाडू पोछा येते काय, तुला घरातले कामं येते काय? मग त्यांना सून नाही पाहिजे बाबा, त्यांना घरात काम करायला मोलकरीण पाहिजे. काय मोलकरीण पाहिजे? असं थोडी बोलली ती बाई, मला मोलकरीण पाहिजे, सून नाही पाहिजे. काही लावतं काय अर्थाची बेअर्थ करून राहिली. नाही ते काही ज्या पद्धतीने ते बोलले आताच त्या पद्धतीनं मला ते वागवतील ना. हं? त्यांची बोलण्याची पद्धत आताच एवढी खराब आहे तर वागवण्याची पद्धत किती खराब असेल समोर. असं नसते मनीषा, कडू बोलणारे कडू वागवतात असं नाही आहे, उलट गोड बोलणारे कडू वागवत असतात. समजलं? ते बाई साफ साफ बोलली, तुला घरातले कामं येते काय? पण इतकं विचारलं त्या बाईनं. इतकं काही मोठं नाही आहे ते, काही नको लावत जाऊ. आणि तुला समोर शिकायची इच्छा आहे, त्यांना मना थोडी केलं, त्यांना म्हटलं आम्ही शिकू म्हणून, शिकू म्हटलं ना ते ना, मग काहून मना करून राहिली तू? पण आई, आई पण इतके घाई काय आई? दुसरं, तिसरं, चौथं अजून पहा ना, अजून अजून खूप पोरं आहेत जगामध्ये, खूप पोरी नाही भेटून राहिल्या पोरांले. पहा ना अजून पहा ना, हे याच्याच नाकात काय मोती आहे? याच्या आईचा स्वभाव एवढा वात्रट आहे, मग काय तिचं माझं नाही पटू शकत आई.
मनीषा बाई, अजून झालं काय? हं? आईसोबत काय घेणं देणं आहे तुले? पोरगा पाय ना, पोरगा चांगला आहे ना.
नाही बाबा, तुम्ही कसं बोलून राहिले? घरातला एक माणूस खराब असला म्हणजे मग आपलं सगळं ढिसमळ होऊन जाते. एवढी वात्रट बाई, एवढी खराब स्वभावाची बाई, तिच्यासोबत मी ॲडजस्टमेंट नाही करू शकत. काही वात्रट बित्रट नाही आहे, चांगला स्वभाव आहे त्या बाईचा. तू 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 आगाऊ झाली, आगाऊ झाली तू. हं? आई वडिलाच्या समोर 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 चालली. हं? तू निर्णय घेशील का आता? तुला समजते का चांगलं वाईट काय आहे? अजून दुसरं कधी पाहिलं, अनोळखी घरचं पाहिलं आणि पोरगा व्यसनी असला म्हणजे, रोज रोज दारू पिऊन त्या पोरांना मारलं म्हणजे मग चालेल का तुले? हं? ही आई तरी थोडीशी गरम स्वभावाची आहे, ही सरळ केले जाते समोर. पण तो पोरगा दारू पिणारा कधी असला, जुगारी असला, पत्ता खेळणारा असला तर काय करशील? हे बरं आहे ना ओळखीतलं, ओळखीतलं आहे, फसवणूक होत नाही. पण दुसऱ्या अनोळखी लोकांना आपण ओळखत नाही, काही नाही. पहिले फसवणूक चालू आहे जगात, काय करतो? हं? याच्यापेक्षाही खूप मोठी प्रॉपर्टी भेटीन तुला, याच्यापेक्षाही चांगलं घर भेटीन. पण जर ते लोकच चांगलं नसले तर मग काय उपयोग त्या घराचा? आई, आई, तुला वाटेन ते कर, माझी इच्छा नाही आहे, पण वाटेन ते कर.
आली काय पोरीची पत्रिका? आली का मोबाईलवर? आली अशी तर पाठवून द्या, बामणाले पाठवून द्या. आणि किती गुण जुळतात ते पा. आणि गुण जुळल्याशिवाय लग्न नाही करायचं आपल्याला. काय करता ज्याचे गुण जुळले नाही ते पोरगी करून?
तू जरा चूप बस, समजलं काय? तिथून लगे एवढी बडबड बडबड केली तुया, तुला काही डोकं गिकं आहे की नाही? हं? सोयऱ्याचं घर आहे, इवायचं गाव आहे, इवाई बा बसेल आहेत, मी बसेल आहो. हा सगळ्यात चबर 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 तूच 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 करत बाय बाय संबंध करता काय? हं? माणसाची काही किंमत आहे की नाही? मी माणूस असून चुपचाप बसलो आणि तू बाई असून बडबड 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 करून राहिली. मी पाहून घेईन काय करायचं काय नाही तर पाहून घेईन मी. पत्रिका कोणाला दाखवायची, काय दाखवायची, पोरगी करायची नाही करायची हे मी पाहून घेईन.
अरे वा रे वा, असं काय बोलली मी? हं? म्हणजे माया पोराचा लग्न करायचं, लग्नाच्या संबंधी बोलायचा मला सून आणायचा अधिकार नाही आहे का मला? तुमचं एकटंच पोरगा आहे का ते? माया बी पोरगा आहे ना. आयुष्यभर मला चुब्बस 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 केलं, आता चुप नाही बसणार मी. सून मी माझ्या पसंतीनं आणीन आता, लक्षात ठेवा.
आण मग, जाय आण, होय लवकर जाय, संबंध पाय, माणसासारखा संबंध पाय आणि लग्न करून दाखवू पोराचं. चूप बस म्हटलं तर चूप बसूनच नाही राहिली.
असं काय बोलली मी? हा, काय बोलली असं मला एवढी मिरची लागली तर? ए पा, तुम्ही गुण जुळल्याशिवाय पोरगी मी पोरगी देणार नाही, आणून देणार नाही घरात.
तुझे माय किती गुण जुळले होते वा. तुझे माय तर 36 पैकी 36 गुण जुळले होते त्यावेळेस. तुझ्या बापानं, तुझ्या बाप तुझ्यासारखा आउट दिमाग्या होता, तुझ्या बापानं त्यावेळेस जन्मपत्रिका पाहिली होती, त्या काळात 36 पैकी 36 गुण जुळले होते, तरी तुझ्या माया पटत नाही वा, तरी आयुष्यभर त्रास दिला तुझ्यामध्ये.
काय त्रास दिला हो मी तुम्हाला? हं? काय त्रास दिला? अहो 36 गुण भेटले होते मग एवढं तुमचं पालटवलं म्या, ते ना सांगत. काय होतं हो तुमच्या घरी? हं? होतं काय? माया सगळं पायगुणानं एवढं चांगलं राजवैभव तुम्हाला भेटलं आणि मला म्हणून राहिले.
माया घरी पहिलेपासून प्रॉपर्टी आहे, घर फक्त आता बांधलं. त्या काळात मातीचं घर होतं तर मातीचं घर होतं, या काळात सिमेंटचं घर आहे तर सिमेंटचं घर बांधलं. ते बापान तरी का पैसे घर बांधलेली, पालटोलं पालटोलं करून राहिली तर.
माझ्या बापान गिफ्ट काढायची गरज नाही आहे तुम्हाला, समजलं ना? माझ्या बापा परत जायची गरज नाही आहे.
मग चुप बस, तोंडाला एकदम कुलूप लाव, लग्न होईल शब्दही बोलायचा नाही तुया. बाबा ते जरा मी जाऊन येतो मित्राकडे.
आता कुठे चालला तू पाण्या पावसाचा? हा, पाणी पाऊस येऊन राहिलं, काय पेरणीची तयारी करा आता. इकडे तिकडे फटकू नको, लग्न करायला लागते ती आता, जरा जबाबदारी घेणं शिक.
आई थांब ना आता, आता करतं का पेरणी, आता करतं काय? उद्याचं उद्या पाहायला जाते मला कामाच्या मित्राच्या घरी जावं लागते मला. हो जाय तू मित्राच्या घरी जाय, पण हे पाय शुभम, तुला पोरगी पसंत आहे ना? हं? पोरगी पसंत आहे का नाही सांग मला, म्हणजे समोर बोललेले बरं होते.
अरे आताच्या आता पत्रिका पाहिली बिन गुण भेटली बी.
थांब ना बा तू जरा थांब जरा, पत्रिका तर पाहिल्याच जाईल, पण पत्रिका पाहिल्यावर गुन्हे भेटल्यावर जर याली जर पसंत नसेल पोरगी तर मग काय उपयोग आहे समोर बोलायचा. बाबू शुभम, तुला पसंत आहे ना पोरगी? हो बाबा, पोरगी तशी चांगली आहे, शिकलेली आहे, दिसायला चांगली आहे, काही वांधा नाही. ते थोडं पत्रिकेचं पाहतो मी, कारण की ते आई मान्य नाही करत. ठीक आहे ठीक आहे, मी बोलतो बामणासोबत, काय भेटते काय नाही गुण, मग सांगतो मी.
रुपे, अय रुपे, रुपे.
सांग बाई, आला बाई हा माणूस मूत पिऊन. कशी काळजी नाही बापा तुम्हाला. काय लावलं? रुपी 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 रुपी. हं? लावलं काय? लावलं काय तुम्ही ना? हा? आणि आले, आले का डबल? आले काय? आले का डबल मूत पिऊन आले काय?
अय, तोंड सांभाळून बोल, समजलं काय? हा, तोंड सांभाळून बोल.
काय तोंड सांभाळून बोल? उभं राहायची शक्ती नाही ना अंगात. हा, हाय काळजी? लेकराची शाळा उघडली, पुस्तक आणू दे का पैसे भरू दे शाळेचे, का काही तिले काही आणू दे सामान शाळेचं. हाय काळजी? हाय? आले मुतकून डबरात पडून.
तू या पैशाने पेतो काय व मूत? हरामखोर, तू या पैशाने पेतो काय? माया ते बापाच्या वरून पैसे आणले का तुया? मी कमावतो आणि मी पेतो, माया मनचा मालक आहो मी.
आणि ते पोरगी, हं? त्या पोरीबद्दल काहीच करते नाही तुमचं बापाचं नातं ना, काहीच करते नाही या पोरीबद्दल.
सकाळून सकाळून भाषण नको देऊ, सायाची पण इथं.
ते पाय पयाला. अहो, आता कुठे चालले? डबल चालले काय मूत प्याले? सांग बाई, हं? शाळेसाठी सामान आण म्हटलं पोरीले, हा दप्तर आण म्हटलं, पुस्तक आण, तर लगे पयाला माणूस. मागच्या वर्षी बी तसंच केलं. मागच्या वर्षी बी मी झाडू इकले, खराटे इकले, लोकांच्या वावरात कामाला गेली आणि त्या पोरीची सोय केली, हं, शाळेची. आता काय करू? या वर्षी तर मला लय टेन्शन आलं बापा. असा नवरा दुश्मन आले भेटू नाही की त्याला पोरी लेकराची काळजी नाही, पोटच्या लेकराची काळजी नाही. उभा राहिले कधी सुधरीन काय माहीत. तो मुरली भाऊ किती सुधरला, बबिताचा नवरा, तोही दारू पे. हं? हा नाही सुधरत, हा नाही सुधरत. आता माय, काय व ममता, रुपालीचे बाबा कुठे गेले बाबा? हं? चालता बी येत नव्हतं त्याले, एवढे दारू पिले. ये मंगला ये. हाव ना बाई, काय करतो सांग आता. दारू पिदाडा नवरा भेटला मला तर काय करतो. पण हे चांगलं नाही आहे ममता, चांगलं नाही आहे एवढं दारू पिणं. चांगलं नाही आहे हे. चांगलं तर आहेच ते बाई, पण आता करतं काय, त्याला इलाज नाही आहे. सांग, कशी काय आली होती? सहज आली होती काय? नाही व, म्हटलं तुला माहीत आहे का नाही म्हणून सांगायला आली होती. काय बाप्पा, काय माहीत आहे का नाही? मला काहीच माहीत नाही. असं? अव, त्या मोनिकाच्या पोरीले मनीषाले पाहुणे पाहायला आले होते म्हणते. आणि पाहुणे माहीत आहे कोणते होते? मै ननद गंगा आहे की नाही, तिची सून प्रिया, तिचा भाऊ. असं हो काय हो? चांगलं आहे ना मग, बरं आहे ना मग. ओळखी पाळखीत नात्या गोत्यात पडते तर चांगलं आहे ना.
काय खाक चांगला आहे? नाही म्हणजे चांगला आहे म्हणा, पण केवढी पाजिंदी आहे पाय ना माई ननद. मला कानोकान खबर नाही केली त्या मोनिकाने नाही ना प्रियाने नाही ना गंगाने नाही, कोणच नाही. केवढ्या पाजिंद्या बाया आहेत व. म्हणून म्हटलं तुले माहीत आहे काय, म्हणजे मला असं वाटलं सर गावाला माहीत असेल आणि मलाच माहीत नसेल, म्हणून एका एकाच्या घरी जाऊन विचारून राहिली. नाही नाही बापा, नाही रे बापा, मला काहीच माहीत नाही याच्यातलं. मी लक्ष घालत नाही एवढं. माहीत तर मायाच्या धुतल्या जात नाही. लोकांची कुठे लक्ष घालू, कोणाच्या घरी काय आलं आणि काय गेलं आणि कोण गेलं आणि कोण आलं, काहीच माहीत नसते मला. मलेच तर माया टेन्शन लय मोठं आहे, लोकांची कुठे बसू धूत, मला काही माहीत गीत नाही बापा. असं असं म्हणजे कोणालाच माहीत नाही केलं वाटते. बरं ठीक आहे, कर बाई तू ते कर बापा. हा कर. चाल बाई येतो मी. अजून मला शांताबाईच्या घरी जावं लागते, पद्माच्या घरी जावं लागते, दोन तीन घर राहिले, सुंदरच्या घरी जावं लागते. येतो विचारून त्याला माहीत आहे का म्हणून. आई बापा ये ये, तुला काही कामधंदा नाही आहे. ते नवरा कमावते आणि तू मस्त बसतो आई तू खात बसून. माय थोडी असं आहे, मला तर काम केल्याशिवाय गतच नाही आहे. कायचं बा बापा, माई बी पाठ मुडली बापा, ब्लाऊज शिव शिव बायाची झांपर शिव शिव. आई तर कुठे खायला भेटते मले. ते काय हो नामिनाल करतो तू, केलं केलं नाही केलं, मला तर करावंच लागते, बेवडा नवरा आहे तर. हा ते पाय रे बापा, आता ते तर आपलं आपलं नशीब राहते. बरं चाल बाई कर मग तू ते, येतो मग मी. हा ये बापा, रिकामचोट मल्ली पंचायती आहे बाई ही मंगली, इकडून तिकडे तिकडून इकडे चालली लाव लगाया करत.